बिर्ला ओपन माईंड्स इंटरनॅशनल स्कूलच्या वतीने उदगीरात मतदार जनजागृती रॅली. 100% मतदानासाठी रॅलीतून समाज प्रबोधन. उदगीर येथील बिर्ला ओपन माईंड्स इंटरनॅशनल स्कूलच्या वतीने उदगीर शहरातून मतदान जनजागृती रॅली काढत 100% मतदानासाठी आवाहन केले. या रॅलीचे उद्घाटन गटशिक्षण अधिकारी शफीक शेख यांच्या हस्ते झाले. तर यावेळी शाळेचे प्राचार्य ऋत्विक भट्टाचार्य, पोलीस कॉन्स्टेबल निखिल भुकटे, अविनाश फुलारी, संतोष पोते, शालेय विभाग प्रमुख सचिन साळुंके, सांस्कृतिक विभाग प्रमुख स्वाती भांगे, पर्यवेक्षक दीपक कांबळे, राहेल अंथोनी यांच्यासह शाळेतील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. यावेळी रॅलीची सुरुवात कॅप्टन कृष्णकांत चौक येथून करण्यात आली, तर समारोप उपविभागीय अधिकारी कार्यालय येथे करण्यात आले. यावेळी बिर्ला ओपन माइंड इंटरनॅशनल स्कूलच्या वतीने राबवलेल्या या उपक्रमाचे शिक्षण अधिकारी शफीक शेख यांनी कौतुक केले. यावेळी विद्यार्थ्यांनी मतदान सर्वश्रेष्ठ दान, मतदार राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो, 100% मतदान लोकशाहीची शान अशा घोषणा देत नागरिकांमध्ये जनजागृती केली.